भक्तीमधील सर्वात गुपित शक्ती जी कधी भक्तांनी समजलीच नाही. जय जय रामकृष्ण हरी. न मागे सुख न मागे वैभव, न मागे मोक्ष न मागे भाव, न मागे सुख न मागे वैभव, न मागे मोक्ष न मागे भाव, देवा तुझा भाव धरिला चित्ती, nishkam bhakti हाची परमार्थी. नमस्कार भक्तांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो विषय ऐकून अनेकांची मान हलते, पण मन मात्र थबकत नाही. कारण आजचा विषय आहे भक्तीमधील सर्वात गुपित शक्ती. ही शक्ती मंत्रात नाही, ही शक्ती व्रतात नाही, उपवासात नाही, ही शक्ती मोठमोठ्या पूजाविधीतही नाही. ही शक्ती आहे निष्काम भावात. भक्तीचं रहस्य मंत्रात नाही, भावात आहे. बहुतेक वेळा आपण जप करतो, व्रत करतो, अभंग म्हणतो, पण मनाच्या आत कुठेतरी अपेक्षा ठेवलेली असते. मनाच्या आत आपण कुठेतरी अपेक्षा घेऊन बसलेलो असतो. मला हे दे, ते सोडव, असं व्हावं. खरी गुपित शक्ती तेव्हा जागी होते जेव्हा भक्त काहीच मागत नाही, जेव्हा भक्त काहीच मागत नाही. भक्ती करताना आपण आपल्या मनात काही ना काही चालूच असतं. जसे देवा माझं दुःख दूर कर, देवा माझं काम होऊ दे, देवा घरात शांतता दे. हे चुकत नाही, पण इथेच एक सूक्ष्म गोष्ट घडते आणि ती म्हणजे आपली भक्ती मागण्याची यादी बनते. आणि देव तो तर फक्त आणि फक्त भावाचा भुकेला आहे. आपलं हे मागणं ऐकून देवसुद्धा म्हणतो, अरे तू माझ्याशी बोलतोयस की माझ्याकडून काही मिळवण्यासाठी माझी भक्ती करतोयस? भक्तांनो, देवाला शब्द नकोत, अंतर्करण लागतं. कारण देवाला सांगावं लागत नाही, तो मनातील हालचाल ऐकतो. अंतरीचा भाव तोच देव, अंतरीचा भाव तोच देव, बाहेरी करता काय करावं. जिथे भाव शुद्ध तिथे देव स्वतःहून उतरतो. सोप्या शब्दात म्हणजे मनात जो भाव आहे तोच खरा देव आहे. फक्त बाहेरून पूजा, व्रत, उपवास, जप दाखवून ते काहीच कामाचे नाही. मनात जर कपट, अपेक्षा, अहंकार असेल तर त्या भक्तीत देव नसतो. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ऐकायला विचित्र वाटेल, पण सत्य आहे. nishkam bhakti आणि देवावर अधिकार, nishkam bhakti आणि देवावर अधिकार. अर्जुनाने मागितलं नाही म्हणून कृष्ण रथ हाकलू लागला.
आता याचा अर्थ असा नाही की अर्जुनाने कृष्णाला काहीच बोलला नाही, तर याचा अर्थ असा आहे की अर्जुनाने कृष्णाकडून काही मागितलं नाही, त्याने स्वतःलाच सोपवलं कृष्णाकडे, त्याने स्वतःलाच सोपवलं श्रीकृष्णाकडे. म्हणजे महाभारतात युद्धाच्या आधी अर्जुन म्हणतो, शिष्यस्तेह शाधिमात्वा प्रपन्नम. तर याचा अर्थ असा आहे की मी तुझा शिष्य आहे, मी तुला शरण आलो आहे, माझ्यासाठी जे योग्य आहे, जे योग्य असणार त्यासाठी मला आपण मार्गदर्शन करावे, मला जे योग्य ते सांगावे. इथे अर्जुन म्हणत नाही की हे श्रीकृष्ण, तुम्ही मला विजय द्या, की माझे शत्रू मारा, मला राज्य मिळू दे. तो म्हणतो, माझं आयुष्य मी तुझ्या हातात देतो. म्हणूनच कृष्ण रथ हाकलू लागला. कृष्ण म्हणाला, तू मागतोयस म्हणून नाही, तर तू स्वतःला दिलंयस म्हणून मी तुझा सारथी होतो. भक्तांनो, देव मागण्याचा नोकर होत नाही, पण समर्पणाचा सारथी नक्की होतो. तसेच तुकारामांनी कीर्तन केलं, काही मागितलं नाही, म्हणून पांडुरंग दगडातून उभा राहिला. जे काही मागत नाही त्याच्याकडे देव सर्व काही सोपवतो. आता गुपित शक्ती म्हणजे काय? गुपित शक्ती म्हणजे हेच की देवाशी असलेलं नातं, ज्यात मला काय मिळेल हा प्रश्नच नसतो. जिथे भक्त म्हणतो, देवा तुझं असणंच पुरेसं आहे माझ्यासाठी, आणि इथेच भक्तीची खरी ताकद जन्म घेते. यावर sant tukaram maharaj म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकाराम महाराजांनी कधी संपत्ती मागितली नाही, कधी वैभव मागितलं नाही. त्यांनी फक्त एकच गोष्ट धरली, निष्काम भाव. म्हणूनच पांडुरंग दगडातून उभा राहिला. आता शबरीचीच भक्ती बघा, तिची मागणी शिवायची भक्ती होती. तिने नाही राज्य मागितलं, नाही वैभव की नाही मोक्ष. तिने नाही राज्य मागितलं की नाही वैभव की नाही मोक्ष मागितला. फक्त तिनं फक्त फक्त तिनं वाट पाहिली वर्षानुवर्ष. आणि जेव्हा राम आले, ती म्हणाली नाही मला काही दे, ती म्हणाली हे फळ गोड आहे का ते पाहिलं. राम थांबले, कारण निष्काम भाव देवाला थांबवतो. आता राहिला प्रश्न, आपल्यामध्ये शक्ती जागी झाली आहे असं कसं ओळखणार?
तर भक्तांनो, जर तुमच्या आयुष्यात दुःख आलं असेल तरी तुम्ही कधी देवावर राग केलेला नसेल, प्रार्थनेत शब्द कमी आणि डोळे ओले होत असतील आणि देव सिद्ध करावा असं वाटत नसेल, एकांतातही मन शांत राहत असेल, तर समजा nishkam bhakti तुमच्यामध्ये जागी झाली आहे. आजपासून एक छोटा प्रयोग करा. दररोज देवासमोर उभं राहून फक्त एवढंच म्हणा, देवा मला काही नको, तू आहेस हेच पुरे. हे वाक्य मनापासून म्हटलं तर भक्तीची गुपित शक्ती हळूच आयुष्यात उतरते. भक्तांनो, देव दूर आहे असे अजिबात नाही. आपली अपेक्षा त्याच्यात अंतर निर्माण करते. जेव्हा अपेक्षा गेली म्हणजे देवाकडून काहीतरी मिळालं पाहिजे, माझी प्रार्थना ऐकलीच पाहिजे, माझ्या पद्धतीनेच घडलं पाहिजे, हे विचार आपल्या मनातून जाणे म्हणजे अपेक्षा जाणे आणि भाव राहिला म्हणजे देवावर निस्वार्थ प्रेम, विश्वास आणि नम्रता असणे. देव आहे ही शांत खात्री आणि देव आपलाच झाला. nishkam bhakti हीच भक्तीमधील सर्वात गुपित शक्ती. जय श्री हरी विठ्ठल. भक्तांनो, मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.